सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे परिसरातील शेतकरी पारंपरिक शेतीला फाटा देत आता हळद लागवडीकडे वळत असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. यावर्षी या भागात तब्बल 330 एकर क्षेत्रावर हळद लागवड करण्यात आली आहे. वाढते बाजार मूल्य, कमी उत्पादन खर्च आणि प्रक्रिया उद्योगांसाठी वाढती मागणी यामुळे हे नगदी पीक शेतकऱ्यांच्या पहिल्या पसंतीस उतरलंय. स्थानिक हवामान आणि जमिनीचा पोत हळद लागवडीसाठी अनुकूल असल्यानं बाऱ्हे, ठाणगाव, आंबोडे, झगडपाडा, गोपाळपूर, वाघनखी, आळीवंदाड, सावरपाडा, कासटबारी, वांगणपाडा, कळमणे, मांडवे, खिराटमाळ, इळिंगपाडा, मांडवा या गावांतील 70हून अधिक शेतकऱ्यांनी यंदा मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. काहींनी तर जैविक पद्धती स्वीकारून गुणवत्तापूर्ण उत्पादनावर भर दिलाय. शेतकरी सूक्ष्म सिंचन, सेंद्रिय खते आणि आधुनिक शेती पद्धतींचा वापर करून अधिक उत्पादन घेण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये कृषी विभाग आणि स्वयंसेवी संस्थांचे मार्गदर्शन मोलाचं ठरत आहे. सध्या हळदीला चांगला बाजारभाव मिळत असून प्रक्रिया करून विक्री केल्यास उत्पन्नात आणखीनच वाढ होते. परंपरागत भात आणि नाचणीच्या पिकांच्या तुलनेत हळद अधिक फायदेशीर ठरत असल्याचे शेतकरी सांगत आहेत. एकरी लागवडीसाठी साधारणतः 2.5 लाख रुपये खर्च येतो, तर उत्पन्न 7 ते 7.5 लाख रुपये मिळते. बियाणाचा दर सध्या 8,000 रुपये क्विंटल आहे. कचुरा अर्थात सफेद हळद, आंबे हळद, सेलम हळद या प्रमुख जातींची लागवड केली जाते. गुजरातमधील धरमपूर, सुरत आणि खेरगाम हे हळदीचे प्रमुख खरेदी केंद्र आहे. गोपाळपूरचे शेतकरी पंडित देशमुख यांनी सांगितलंय की पारंपरिक शेतीला फाटा देऊन मी गेल्या 4 वर्षांपासून हळद लागवड करत आहे. एकरी 7 लाख रुपये उत्पन्न मिळत असल्यानं परिसरातील शेतकऱ्यांनी देखील हळदीची लागवड करून भरघोस उत्पन्न घ्यावं. या बदलामुळे भविष्यामध्ये सुरगाणा तालुक्यामध्ये हळद प्रक्रिया उद्योगाला मोठ्या प्रमाणावर संधी निर्माण होईल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. उलगुलान न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.